नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
रथसप्तमीच्या पवित्र दिवशी कल्याणला गोवेली येथीलजीवनदीपमहाविद्यालयात भव्य सूर्यनमस्कार सोहळा संपन्न झाला. आमदार किसन कथोरे यांच्या पुढाकाराने आयोजित या उपक्रमात सुमारे 1 लाख विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार घालून आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश दिला. बदलापूर, मुरबाड आणि कल्याण तालुक्यातील 117 महाविद्यालये आणि 250 शाळांनी सहभाग घेतला. या ऐतिहासिक उपक्रमात 200हून अधिक प्रशिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या पुढाकाराने रथसप्तमीच्या मुहूर्तावर 1 लाख सूर्यनमस्कार उपक्रम हाती घेण्यात आला. मागील एक महिन्यापासून 117 महाविद्यालये आणि 250 शाळांमध्ये तयारी सुरू होती. 200हून अधिक प्रशिक्षकांनी ऑनलाईन आणि प्रत्यक्ष सराव घेत विद्यार्थ्यांना सूर्यनमस्काराचे मार्गदर्शन केले. या उपक्रमात विद्यार्थ्यांसह शिक्षक, नागरिक आणि कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. मुंबई विद्यापीठ आणि आयुष मंत्रालयाचे योगाचार्य डॉक्टर कुकरेजा यांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. या उपक्रमाच्या निमित्ताने योग आणि सूर्यनमस्काराच्या प्रचारासाठी शासनाने शाळांमध्ये मानधनावर प्रशिक्षक नेमावेत अशी विनंती राज्य सरकारकडे करणार असल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा लाभ होणार असून सशक्त भारत मजबूत भारत या संकल्पनेला बळ मिळेल असंही त्यांनी नमूद केलं. संपूर्ण कल्याण, बदलापूर, मुरबाड परिसरात या भव्य उपक्रमाचे कौतुक होत असून विद्यार्थ्यांसाठी हा एक प्रेरणादायी उपक्रम ठरला आहे.